मित्रांनो, आज आहे दिनांक 9 December 2024. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की तुमच्या शहरातील आजचा सोने व चांदीचा भाव नेमका काय आहे. तो 22 कॅरेट असेल, 18 कॅरेट असेल किंवा 24 कॅरेट असेल, कोणत्याही कॅरेटचा तुमच्या शहरातील भाव काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा आणि असेच रोज सोन्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चंदीगडमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,330 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,290 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,760 रुपये आहे. चेन्नईमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,740 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,610 रुपये झाला आहे. दिल्ली शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,330 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,290 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,760 रुपये आहे. हैदराबादमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,210 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,610 रुपये आहे. जयपूरमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,330 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,290 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,760 रुपये आहे. केरळमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,210 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,610 रुपये आहे. कोलकातामध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,210 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,610 रुपये आहे. लखनौमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,330 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,290 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,760 रुपये आहे. नागपूर शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,210 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,610 रुपये आहे. मुंबई शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,210 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,610 रुपये आहे.
नाशिक शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,240 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,170 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,640 रुपये आहे. त्याचप्रमाणे आज भारतात चांदीची किंमत ही 91.90 रुपये प्रति ग्रॅम म्हणजेच 91,900 रुपये प्रति किलोग्रॅम एवढी आहे. अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.